जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे बहात्तर क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच मला जो समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या, मुळी कल्पना दोरूपे तेची झाली, विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी पहिल्या दोन चरणामध्ये अविद्या आणि सुविद्या तसेच विषय आणि ब्रह्म या गोष्टी यांचा अर्थ काय होतो हे आपल्याला या समजून घेतलं पाहिजे आणि समर्थांनी ते सांगाय सांगितलेलं आहे. अविद्या म्हणजे काय? मुळातच पहिले विद्या म्हणजे काय? एखादं सर्टिफिकेट मिळालं, एखाद्या ग्रंथाचं वाचन केलं, सर्टिफिकेट मिळालं म्हणजे आपल्याला विद्या मिळाली का? मग विद्येचा अर्थ काय होतो? जर आपण एखादं ज्ञान ग्रहण केलं आणि त्या ज्ञानाचा उपयोग आपण चांगल्या गोष्टींकरता केला तर ती विद्या ठरते, नाहीतर तिला अविद्या असं म्हटलं जाते. मग आता ते म्हणतात स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या. विषय म्हणजे काय? तर विषय म्हणजे ऐहिक सुख. ऐहिक सुख म्हणजे आपल्याला जे हवंय ते मिळालं पाहिजे अशी कल्पना मनात येणं, अशी इच्छा बाळगणं. माझ्यासाठी मला हे हवंय, मला याच्यामुळे आनंद मिळणार आहे, हे झालं ऐहिक सुख. मग हे जेव्हा हे विचार मनात येतात मग त्याला अविद्या म्हटलं जाते. म्हणजे विद्या ग्रहण केलेली असते परंतु त्या विद्येचा काहीही उपयोग नसतो, कारण तो मुळातच तो मनुष्य ऐहिक सुखामध्ये आपला आनंद मानत असतो, म्हणजेच त्याला विद्या प्राप्त होऊन काहीही अर्थ नाही. पुढे ते म्हणतात स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. मग सुविद्येचा अर्थ काय? की जो ब्रह्म जाणतो, सत्य जाणतो. ब्रह्माचा अर्थ काय होतो? सत्य. जो सत्य जाणतो की ज्याला माहीत असतं की ऐहिक सुखामध्ये काहीही नाही आहे. ईर्ष्या मनात बाळगणं, दुसऱ्यांबद्दल द्वेष मनात निर्माण होणं, हे चांगलं नाही आहे. मग सत्य सत्य जाणून घेणं, सत्य काय आहे तर माझ्यासोबत काहीही येणार नाही आहे, फक्त चांगलं कर्म जे आहे ते कर्म मी जर केलं तर ते कर्म शेवटी माझ्यासोबत येणार आहे. म्हणजे हे त्या विद्येने त्याला समजतं, सत्य त्याला समजतं, ती झाली सुविद्या. म्हणून ते म्हणतात स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, की मनामध्ये जेव्हा ऐक सुखाची कल्पना येते ती झाली अविद्या, म्हणजे त्या विद्येचा काही अर्थ प्राप्त होत नाही. आणि ज्या मनुष्याला किंवा ज्या व्यक्तीला ब्रह्म म्हणजे काय, सत्य म्हणजे काय हे जेव्हा त्याला कळते ती असते सुविद्या. मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरे स्वस्वरूपी मिळाली. मुळी कल्पना दो रूपे तीच झाली, दोन रूपे, सत्य असत्य. काय सत्य आहे, काय असत्य आहे, काय खोरं आहे, काय खोटं आहे, ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, माया म्हणजे काय, हे जाणून जो कर्म करत राहतो. विचार मनात येतात, दोन विचार येत असतात मनात, काय करावं, काय करू नको, काय करू नाही. मग ज्या विचारांनी कोणाचं चांगलं होत असेल किंवा आपल्या हातून एखादं चांगलं कार्य होत असेल, असे विचार जर आपल्या मनात येत असतील तर तो विचार खरा समजावा. म्हणून ते म्हणतात विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. मग याच्याकरता हे जाणून घेण्याकरता आपल्या मनाचे विचारांचं काहूर माजलेलं असते, त्याकरता तो विचार योग्य आहे की अयोग्य आहे, तो समोरच्यापर्यंत पोचवावा की नाही पोचवावा, हे ज्याला कळतं, म्हणजे ज्याचा विवेक जागृत असतो, जो कसं वागावं हे ज्याला जाणतो, जो जाणतो त्याला खरा सत्याचा अर्थ कळत असतो. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. मग एखादा विचार जर मनात येत असेल तर तो प्रत्यक्षात उतरवण्याकरता तो समोरच्याच्या किती फायद्याचा आहे, किंवा मी जो बोलत आहे त्यांनी समोरचा दुखावला जाणार नाही ना, हो, हे जो विचारपूर्वक बोलतो किंवा जो आपल्या कृतीतून दर्शवून देतो तो खरा सुविद्य असा समजावा.
मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.